58 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातल्या 1,31,000 अंगणवाड्यांमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी केली जाणार आहे. उच्च शिक्षणात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी सुरू झाली असताना आता येत्या शैक्षणिक वर्षात पूर्व प्राथमिक स्तरावरही धोरणाची अंमलबजावणी सुरू केली जाणार आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार तयार केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित पाठ्यपुस्तकं राज्यातल्या 1,31,000 अंगणवाड्यांना पुरवली जाणार आहेत. नागपूर पोलिसांतर्फे नो हॉकिंग मोहीम सुरू करण्यात आली असून या अंतर्गत नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हातात फलके घेऊन जनजागृती केली. तसंच वाहन चालकांशी संवाद साधला. इतरांना त्रास होईल अशा पद्धतीने हॉर्न वाजवू नये असा संदेश अभियानातून देण्यात आला. आज विश्व सांस्कृतिक विविधता दिवस असल्याने संपूर्ण देशात हा दिवस साजरा करण्यात येत असून देशातील विविध संस्कृती, शांती तसेच टिकाऊ विकास दर्शवणारा हा दिवस आहे. सांस्कृतिक विविधता वाढविण्याच्या उद्देशाने या दिवसाचे आयोजन करण्यात आले आहे. थायलंडमधील बँकॉक इथं सुरू असलेल्या आशियाई ॲथलेटिक रिले अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय मिश्र संघाने काल राष्ट्रीय विक्रम मोडत नवीन विक्रम प्रस्थापित केला. याशिवाय 4x400 metre relay प्रकारात सुवर्णपदक पटकावलं. महुपमद अजमल, जीवनतका श्री, अमोद जेकब आनंद, सुभा व्यंकटेशन या चार भारतीय खेळाडूंनी ही कामगिरी केली. विदर्भातील अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह पावसाची शक्यता प्रादेशिक हवामान खात्याकडून वर्तविण्यात आली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.
FM band 100.6 megahertz पर विविध भारती का यह नागपुर केंद्र है.